नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकोबारायाच्या पालखींचा काल संध्याकाळी शेवटचा मुक्काम पुणे शहरात पार पडला आणि असं भल्या सकाळी या दोन्ही पालख्या पुढं पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या. हडपसरपर्यंत दोन्ही पालख्या एका मागोमाग एक आल्या होत्या आणि मग ज्ञानेश्वर महाराजांची पालखी हडपसरहून सासवडच्या रस्त्याने निघाली आणि बरोबर अगदी मध्यान्हीच्या उन्हात ज्ञानोबारायाची पालखी, तिच्यासोबत चालणारे लाखो भाविक हे दिवेघाट च चढायला त्यांनी सुरुवात केली आणि अवघ्या दोन ते तीन तासात ह्या ज्ञानोबा माऊलींच्या पालखीनं दिवेघाट त्याची अवघड अशी चढण पार करत वर घाटमाथा घाट गाठला. आज ज्ञानोबा रायांच्या पालखीचं पालखीचा मुक्काम सासवडमध्ये असणार आहे. तर तिकडं जगद्गुरु तुकोबारायांची पालखी हडपसर गाडी तळावून पुढं मार्गस्थ झाली आणि आज तिचा मुक्काम लोणी काळभोर येथे असणार आहे. दोन्ही दिंड्यांचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी अलोट अशी गर्दी केली होती. जो काल रात्री तर दोन्ही मन मंदिरात जिथं पालख्यांचा मुक्काम होता तिथं दर्शन घेण्यासाठी भा भाविकाला दोन दोन तास रांगेत उभा राहावं लाग लागलं होतं. सर्व पुणे भक्तिमय आणि रामकृष्ण हरिमाऊली या गजरातच न्हावून निघालेलं होतं. आजही पुणेकर आणि वारकरी पण माऊली माऊलीचा गजर करत पुढं मार्गक्रमण करत होते. जवळपास तीनशे चाळीस वर्षापेक्षाही जास्त काळापासून वारीचा मार्ग हे मार्गक्रम क्रमण दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे सुरू असतं. यात ज्ञानेश्वर महाराज माऊलींचे कुटुंबातील स्वतः ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका आणि त्यांची बहीण मुक्ताबाई या चार चारही यांचे यांच्या पालख्या त्यांच्या पादुकासह निघतात, त्यांच्या दिंड्या, त्यांची वारी निघत असते. त्याबरोबरच जगद्गुरू संत तुकाराम, त्यानंतर <clears throat> पैठणचे एकनाथ महाराज आणि आधुनिक संत शेगावी शेगावचे गजानन महाराज याही पालख्या पंढरपूरला आषाढी वारीसाठी येत असतात. निवृत्ती महाराजांची पालखी त्र्यंबकेश्वरहून त्यांच्या समाधीस्थळावरून दहा जूनला तिनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं. निवृत्ती महाराज महा महाराजांच्या जे तिथलं व्यवस्थापन बघणारी समिती आहे तिनं पालखीचा पंढरपूरपर्यंत कुठे कुठे मुक्काम असेल त्या गावात पूर्वकल्पना देऊन तिथे तेथील मुक्कामाची आणि बाकीची व्यवस्था केलेली आहे. ही पालखी नाशिक, पूर्वीचं अहमदनगर, आत्ताचं अयोध्या नगर आणि सोलापूर जिल्ह्यातून मार्गक्रमण करत पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला पोहोचत असते. या दिंडीचा चा या दिंडीला चारशे पन्नास किलोमीटर अंतर कापण्यासाठी जवळपास सव्वीस दिवसाचा कालावधी लागतो आणि पालखी रथाच्या समोरही आणि मागेही मोठ्या संख्येनं वेगवेगळ्या दिंड्या असतात. प्रवासात मध्येही काही दिंड्या स सहभागी हो होत असतातच आणि मग ही वारी पुढंच सरकत असते आणि आषाढी एकादशीला निवृत्तीनाथांची पालखी पंढरपुरात दाखल होत असते. संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय वात वातावरण सर्वत्र असताना, सर्वत्र वारी असताना इकडं धाराशिवच्या वाशी तालुक्याच्या दारी मात्र पोलिसांच्या काठ्यांचा मार काल शेतकऱ्यांना खावा लागला. वाशी तालुक्यातील तांदुवाडी शिवारात एका पवन ऊर्जा कंपनीच्या कामात एका शेतकऱ्याला वेगळा दर आणि दुसऱ्या शेतकऱ्याला वेगळा दर असं दुजाभाव त्या कंपनीनं केल्यामुळं साहजिकच काही शेतकरी नाराज होते आणि ते जसा इतरांना दर दिला आहे तसा आम्हालाही द्या अशी त्यांची मागणी होती. आणि त्या त्याबाबत गेली महिना दोन महिने झालं त्यांचा आणि कंपनीशी संवाद वाटाघाटी चालू होत्या, वादविवाद सुरू होते. कंपनी मात्र तसं करायला तयार नव्हती. शेवटी काल त्या नाराज शेतकऱ्यांनी त्या कंपनीचं काम बंद करण्यासाठी एकत्र येत शिवारात धडक मारली होती. कंपनीनंही आपलं काम बंद पडू नये यासाठी पोलीस संरक्षण घेतलं होतं आणि ती खाजगी कंपनी हे ज्या शेतकऱ्यांना कमी दाम त्यांनी दिला आहे त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आपल्याला पैसे द्यावेत असं असता असतानाही पोलिसांनी कंपनीचे जणू काही पोलीस खाजगी नोकर आहेत अशा तऱ्हेनं त्यांनी आंदोलक शेतकऱ्यांना काल काट लाठ्या काठ्यांनी मारहाण केली. एवढंच काय, ज्या भाजपची केंद्रात आणि राज्यात पण सत्ता आहे त्या भाजपच्या वाशी नगरपंचायतमध्ये सदस्य असलेल्या त्या भागात शेती असणाऱ्या त्या नगरसेवक शेतकऱ्याला त्याच्याच शेतातील ऊसाचं कांडी मोडून पोलिसांनी त्यालाही बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. यावरून हे राज्य खरंच कोणासाठी चालते? व्या उद्योगपतींसाठी, व्यापार उद्यम क करून त्यांना फायदा देणाऱ्यासाठी का कष्टकरी शेतात राब राब राबणाऱ्या शेतकऱ्यांसाठी? याचं उत्तर आता मुख्यमंत्री तथा गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागणार आहे. ते देतील असं काही वाटत नाही, कारण त्यांना त्या ज्या जी कोणती कोणत्या कंपनीचं ते काम चालू होतं त्या कंपनीचीच ती बाजू लावून धरतील असंच एकंदरीत वातावरण दिसतंय. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.